माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, शिवसेना पक्षाचे मुख्य नेते यांची जाहीर सभा उदगीर जिल्हा परिषद मैदान येथे वार शनिवार दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी ठीक सकाळी अकरा वाजता जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. उदगीर शहरातील सर्व सुजान मतदार बंधू भगिनी, नागरिक मित्रांनो, मोठ्या संख्येने जिल्हा परिषद मैदान येथे आपला लाडका भाऊ, लाडक्या बहीण योजनेचा आपला खरा भाऊ माननीय एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आलेली आहे. तर सर्व उदगीर शहरातील मतदार बंधू भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. जय महाराष्ट्र. धन्यवाद.